नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये आज आपण हा व्हिडिओ बनवत आहे. संपूर्ण माहिती गोळा केलेली आहे आणि ही माहिती तुमच्यापर्यंत सांगत आहे, कारण ही माहिती अशी आहे की एका शेतकऱ्याने केवळ आपल्या शेतकऱ्याची फसवणूक एका शेतकऱ्याची फसवणूक केलेली आहे. त्याची जमीन मोजतो देऊन असं सांगितलं आणि सांगितलं की ते एका मंत्र्याची पी आहेत असं त्यांनी सांगितलं आणि अशा माध्यमातून अशा पद्धतीने एका आपल्या शेतकरी मित्राची फसवणूक केलेली आहे. मी एक शेतकरी आणि शेतकरीचा मुलगाच आहे, त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपले या या चॅनलवर आपण नेहमी असेच फ्रॉड म्हणजे काही क्राईम रिलेटेड गुन्हेगारीच्या संबंधित काही स्वरूपाच्या ज्या घटना आहेत त्याचे विश्लेषण करत असतो, कुठं घडल्या काय घडल्या नेहमी सांगत असतो, जे की ताज्या तवान्या ज्या दररोज घडणाऱ्या घटना तुमच्यापर्यंत आणाव्यात हाच माझा उद्देश असतो. तर प्लीज आपल्या शेतकऱ्याच्या या मुलाला तुम्ही कृपया करून सबस्क्राईब करायला विसरू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर एखादा शेतकरीला जर फसवणूक होत असेल किंवा एखादा व्यक्ती शेतकऱ्याला फसवत असेल तर त्यावर कोणत्या कलमा लागतात, काय गुन्हा दाखल होतो, या कलमांसहित मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर आता आपण बघूया या शेतकऱ्याची म्हणजे आपला जो शेतकरी मित्र आहे त्याची कोणी फसवणूक केली, कशी केली. आता हा व्हिडिओ पूर्णपणे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला या कथेला या कहाणीला सुरुवात करूया. ही घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका शेतकऱ्याची फसवणूक अशा पद्धतीने झाली की त्यांनी सांगितलं म्हणजे त्या शेतकऱ्याची जी जमीन आहे ती जमीन आतमध्ये असल्यामुळं म्हणजे एका रस्त्यालगत असल्यामुळं त्या रस्त्याच्या शेजारी जे काही आजूबाजूचे काही शेतकरी लोक आहेत तर त्यांनी ते शेतकऱ्याची जमिनीसाठी जो रस्ता आहे तो रस्ता अडवलेला आहे, पूर्णपणे बंद केलेला आहे, जमीन पूर्णपणे वाहती केलेली आहे, रस्ता काहीच नाहीये. त्यामुळं त्या शेतकऱ्याला शेतात जाणं सुद्धा अवघड झालेलं आहे आणि त्यामुळं त्या शेतकऱ्याची जमीन सुद्धा आज रोजी पडीत आहे पडीक आहे. त्या शेतकऱ्याने जमीन पेरलेली आहे, बिलकुल पेरलेली नाही. शेतकऱ्याचं नाव आहे जगन्नाथ जयाजी शेळके हे शेतकऱ्याचं नाव आहे. या शेतकऱ्याने त्यांची तक्रार दाखल करण्यासाठी एक जे आपले राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब, चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या फेसबुकवर एक ट्विट केला होता, एक फेसबुकवर मेसेज टाकला होता की त्यांची जी जमीन आहे त्या जमिनीकडे जाण्यासाठी कोणताही रस्ता नाही, त्यांच्या आजूबाजूचे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी त्यांचा रस्ता पूर्णपणे बंद केलेला आहे आणि त्यामुळेच त्यांना त्यांच्या शेतात जाणे कठीण आहे आणि त्यांना रस्ता नाही आहे. त्यांची जी जमीन आहे ती वडीलोपार्जित म्हणजे त्यांची जी जमीन आहे ती वडिलापासून त्यांच्या आजोबापासून वडिलापर्यंत वडिलापासून त्यांच्यापर्यंत ती जमीन करत आलेली आहे आणि त्या जमिनीला रस्ता आहेच, कारण तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक शेतीला हा रस्ता असतोच.
रस्ता प्रत्येक शेतकऱ्यासाठी रस्ता हा बनलेलाच असतो, तसं शासनानं केलेलंच असतं आणि प्रत्येक शेतीला हा रस्ता असणे गरजेचा आणि रस्ता असतोच. परंतु काही शेतकऱ्यांनी या शेतकऱ्याची जी जमीन आहे, आपल्या शेतकरी बांधवाची जमीन आहे, तर ती जमीन पूर्णपणे म्हणजे जो रस्ता आहे जाणारा तो रस्ता पूर्णपणे अडवला होता, तो वहिती केला होता आणि त्या शेतकऱ्याला जायला जमीन निकडे जायला रस्ताच नाही आहे, शेतीकडे जायला रस्ताच नसल्यामुळं त्या शेतकऱ्यांना भरपूर म्हणजे आज एक दोन वर्ष होत आले त्या शेतकऱ्याची जी जमीन आहे ती पडीत आहे, तिकडे जायला रस्ता नसल्यामुळं अशी पद्धतीची झालेली आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, रस्ता नसेल तर शेतीमध्ये शेतीची अवजारे जसे की नांगर, वखर, बैलगाडीचा जो रस्ता आहे तो बैल असेल तर बैल वगैरे काही नेला जात नाही. तसेच शेत शेतीमध्ये जे जायला जर छोटासा रस्ता असेल तो सुद्धा बंद असला तरी पण शेतकऱ्यांना अशा परिस्थितीत जाता येत नाही, कारण शेतकऱ्यांच्या धुरापर्यंत बंधुरापर्यंत माल असतो. तर घटना अशी झालेली की एका शेतकऱ्याची फसवणूक मग त्या बावनकुळे साहेबांच्या फेसबुकवरून एका व्यक्तीने फोन केला. त्या व्यक्तीने असं सांगितलं की तुम्हाला आम्ही रस्ता देतो, रस्ता देण्याचा प्रयत्न करतो, तुमची जी काही अडचण असेल ती आपण सॉल्व्ह करू. मी म्हणजे ते एक बावनकुळे साहेबांचा पी ए, जे महसूल मंत्री आहे त्यांचा पी ए बोलत आहे असं त्या व्यक्तीने या शेतकऱ्याला सांगितलं आणि एक क्यू आर कोड पाठवला आणि सांगितलं की तुम्ही फी भरून द्या. आरोपी त्या आरोपीने सांगितलं की तुम्ही क्यू आर कोड पाठवा, आपण या तुमच्या शेतीचा जो प्रश्न आहे तो आपण पूर्णपणे सॉल्व्ह करू, प्रश्नपणे पूर्णपणे सोडू. तर याच्यासाठी तुम्हाला काही बंदोबस्त करावा लागेल आपल्याला, तुम्ही पैसे पाठवा, पैसे पाठवल्याच्या नंतर तुम्हाला जमिनीची मोजणी साठी काही लोक आम्ही तिकडे पाठवतो, तसेच नव्हे तर काही पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा करावा लागेल, त्यासाठी तुमच्याकडे पोलीस पाठवतो असं त्या व्यक्तीनं या शेतकरी मित्राला सांगितलं. मग आता शेतकऱ्यांना सांगितल्यामुळं शेतकऱ्यांना तीन हजार रुपये त्यांच्या क्यू आर कोडवर पाठवले. त्यांना असं खरोखर वाटलं की कदाचित हे चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचे पी ए असतील, त्यामुळं कदाचित काही खर्च वगैरे लागत असेल त्यामुळं त्यांनी पाठवलं. तर पहिला पैसा पाठवला, तीन तीनशे तीन हजार रुपये पाठवले. तीन हजार रुपये पाठवल्याच्या नंतर त्या व्यक्तीने परत सांगितलं की अजून पैसे लागतात, हे जे पैसे फक्त मोजणीसाठीचे, आता बाकीचे जे काही पैसे जे तुम्हाला अजून मोजणीसाठी कमी पडत आहे तर मोजणीसाठी काही पैसे लागतील, तेच नव्हे तर तिथे पोलिसांचा बंदोबस्त करण्यासाठी पैसे लागतील, त्यामुळे अजून तुम्ही पैसे पाठवा. ही अशी गोष्ट त्या आरोपीने आपल्या शेतकऱ्याला सांगितलं आणि शेतकऱ्यांनी जशी गोष्ट ऐकली त्यावेळेस मग शेतकऱ्याला वाटलं की आता ही गोष्ट त्यांच्यासोबत फ्रॉड होत आहे. जगन्नाथ जियाजी शेळके फिर्यादी यांना असं वाटलं की त्यांच्यासोबत ही गोष्ट आता फ्रॉड होत आहे, त्यामुळे त्यांनी छत्रपती संभाजीनगर या येथील पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. त्यांनी त्यांच्यासोबत घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की यांच्यासोबत कोणीतरी फ्रॉड केलेलं आहे, हा चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचा काही पी वगैरे काही नाही, कोणी नाही, त्यांनी या व्यक्तीला फ्रॉड केलेला आहे, या शेतकऱ्याला फ्रॉड केलेला आहे, फसवलेलं आहे असं त्या शेतकऱ्यांच्या लक्षात आलं. तर पोलिसांनी त्यांच्या कॉल रेकॉर्डिंगच्या आधारे आता तक्रार दाखल केलेली आहे. तर त्यानुसार आता जो काही आरोपी आहे त्या आरोपीवर I P C कलम अंक अंतर्गत चारशे एकोणीस, चारशे वीस, चारशे अडुसष्ट अशा कलमांपैकी काही कलम त्याच्यावर लागू शकतील. चारशे एकोणीस कलम असं सांगते की जर एखाद्या व्यक्तीची फसवणूक केली असेल, दुसऱ्या व्यक्तीची फसव म्हणजे दुसरा व्यक्ती सांगून तो आपणच आहे अशी ज्यावेळेस व्यक्तीची फसवणूक होती त्यावेळी चारशे एकोणीस कलम लागते. आणि चारशे एकोणीस कलम ही जवळपास तीन वर्ष कारावास, काही दंड भरावा लागत असतो. तर दुसरी कलम आहे सांगितली तुम्ही चारशे वीस, तर चारशे वीस ही कलम एखाद्या शेतकऱ्याची मालमत्तेसाठी कोणाची तरी फसवणूक करून अप्रमाणिकपणे शेतकऱ्याची मालमत्ता जमा करणे किंवा एखादी मालमत्ता हासिल करणे, तर यासाठी ही कलम लागू आहे. यासाठी कमीत कमी सात वर्ष आणि काही भारतीय कायद्यान्वये दंडही सुद्धा आकारला जाऊ शकतो. चारशे अडुसष्ट कलम मी तुम्हाला सांगितली ती चारशे अडुसष्ट कलम हे सांगते की बनावट डॉक्युमेंट्स, बनावट कागदपत्र तयार करून कोणाची फसवणूक जर करत असेल तर त्याला काही वर्ष सजा आणि म्हणजे दहा वर्ष सजा आणि त्याला दंड सुद्धा होऊ शकतो. अशा पद्धतीची घटना ही शेतकऱ्यासोबत घडलेली आहे. तुम्हाला या शेतकऱ्यावर म्हणजे ह्या शेतकऱ्यासोबत जो काही व्यक्ती फ्रॉड आहे त्यानं फ्रॉड करण्याचा प्रयत्न केला आहे, जो काही आरोपी त्या आरोपीवर अशा पद्धतीच्या जर हा तो गुन्ह्यास पात्र असेल किंवा त्याने गुन्हा केला असेल तर अशा पद्धतीचा कलमा त्या व्यक्तीवर लागू शकतात. तर अशा पद्धतीची ही माहिती होती शेतकरी भावांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर जरूर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सांगितलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि हो, जाता जाता एवढंच सांगतो, एवढीच तुम्हाला छोटीशी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्हाला अशीच नवीन नवीन घटना, नवीन नवीन काहीतरी माहिती ऐकायची असेल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, हीच तुम्हाला विनंती. चला भेटूया नंतरची नवीन कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. धन्यवाद.